साठी फोडाफोडी म्हणजे आपल्या लोकशाहीला बट्टा आहे. मंत्रिपदासाठीच्या तडजोडी म्हणजे कुणाकुणासाठी मात्र सत्ता आहे. सत्ता म्हणजे राजकीय रिस्क आहे. सत्ता म्हणजे जुगार किंवा मटका नाही. एकदा आकड्यांचा संगम झाला की मग रिस्क घेतल्याचाही फटका नाही. नमस्कार. उपस्थित सर्व गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन मी की एज्युकेशन बाल विकास मंदिर अँड ज्युनियर कॉलेज गुणवडी इयत्ता आठवी अ ची विद्यार्थिनी कृष्णाली सुशील गावडे आपणासमोर विषय मांडते. कशी पार पडली विधानसभा निवडणूक? पंधराव्या महाराष्ट्र विधानसभेसाठी दोन हजार चोवीस ला निवडणुका झाल्या. महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना या प्रमुख पक्षांमध्ये फूट पडल्यानंतरची ही पहिलीच विधानसभेची निवडणूक होती. त्यामुळे महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशभरातील राजकीय विश्लेषकांचं या विधानसभा निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट यांची महायुती, तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व काँग्रेस यांची महाविकास आघाडी या दोन पक्षांमध्ये प्रामुख्याने ही निवडणूक झाली. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठीच्या निवडणुकांची राज्य निवडणूक आयोगाकडून रितसर पत्रकार परिषद घेत याबद्दलची मोठी घोषणा केली होती. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ही विधानसभा निवडणूक पार पडली. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून विधानसभा निवडणुकांसाठी कार्यक्रम जाहीर करण्यात आला होता. महाराष्ट्रात विधानसभेची घोषणा होताच आचारसंहिता सुद्धा लागू झाली होती. सर्वांचे लक्ष केवळ दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीकडे लागले होते. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषद घेत याबद्दलची मोठी घोषणा केली होती. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान झाले, तर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी या विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला होता. केंद्रीय निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत याबद्दलची मोठी घोषणा केली होती. महाराष्ट्राची विधानसभेची मुदत ही सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी संपणार होती, तर चार जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत झारखंड विधानसभेची मुदत होती. सणासुदीच्या काळात निवडणुकांची घोषणा केली जात नाही. गेल्या वर्षी दिवाळी एकोणतीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर या कालावधीत होती, त्यामुळे विधानसभा निवडणूक ही वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आली होती. गेल्या वर्षी महाराष्ट्रात एकाच टप्प्यात विधानसभा निवडणूक पार पडली. संपूर्ण राज्यात एकाच दिवशी मतदान झाले, तर संपूर्ण राज्यात एकाच दिवशी त्याचा निकाल सुद्धा जाहीर करण्यात आला होता. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी झाली. विधानसभा निवडणुकांसाठी अर्ज दाखल करण्याची तारीख ही बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सुरू करण्यात आली होती, तर उमेदवार आपला उमेदवारी अर्ज एकोणतीस ऑक्टोबर पर्यंतच दाखल करू शकणार होते. तीस ऑक्टोबरला या सर्व अर्जांची छाननी झाली.
चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत उमेदवार आपला उमेदवारी अर्ज मागे घेऊ शकणार होते. वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला मतदान झाले होते. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला हा विधानसभेचा कार्यक्रम संपला. शिवसेना आणि राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतरची ही पहिलीच विधानसभेची निवडणूक होती. त्यामुळे सर्वच पक्षांसाठी ही विधानसभा निवडणूक महत्त्वाची ठरणार होती. या निवडणूक निकालावर अनेक गोष्टी अवलंबून होत्या. ठाकरेंची साथ सोडून शिंदेंनी शिवसेना मिळवली, तर अजित पवारांनी राष्ट्रवादी आपल्या ताब्यात घेतली. या दोन पक्षांना जनता किती साथ देते हे या निवडणूक निकालावर ठरणार होते. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची जादू लोकसभेप्रमाणे पुन्हा कमाल करणार का, याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले होते. या दोन्ही पक्षांकडे या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून मोठी रस्सीखेचच पाहायला मिळाली होती. सर्वच पक्षश्रेष्ठींकडे इच्छुकांची रांगच लागलेली होती. विधानसभा दोन हजार चोवीस चे निकाल स्पष्ट झाले आहेत. काही नेत्यांचं नुसतं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात असंच सुरू होतं. राज्यातील जनतेने महायुतीला विजयी केला आहे. महायुतीला दोनशे वीस पेक्षा अधिक जागा मिळाल्या आहेत. भाजप हा महायुतीतला सर्वात मोठा भाऊ ठरला आहे. भाजपला एकशे तीस पेक्षा जास्त जागा मिळाल्या आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. या दोन्ही पक्षांना जनता किती साथ देते हे या निवडणूक निकालावर ठरणार होते. या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून मोठी रस्सीखेचच पाहायला मिळाली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील ताज लँड हॉटेलमध्ये निवडून आलेल्या सर्व आमदारांसोबत एक बैठक पार पडली. त्या बैठकीत एक ठराव संमत झाला. मंत्री उदय सामंत यांनी तो ठराव मांडला होता. तो ठराव असा होता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गटनेतेपदी विराजमान व्हावे आणि तो ठराव बहुमताने संमत झाला. यंदाच्या महाराष्ट्र महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा महायुतीचा दणदणीत विजय झाला असून महाविकास आघाडीचं अक्षरशः पानिपत झालं आहे आणि त्यांना पराभवाचा धक्का बसला आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र विधानसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक पार पडली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.